नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं प्राचीन शिवमंदिरामध्ये स्थानिक महिलांकडून महाशिवरात्रीनिमित्त रावण निर्मित एकमेव शिवतांडव स्तोत्र सामूहिकरित्या पठण करण्यात आलं. महाशिवरात्रीनिमित्त महिलांकडून सलग तिसऱ्या वर्षी शिवतांडव स्तोत्र पठण करण्यात आलंय. महादेव मंदिराच्या शेजारी बसव मंडपात महिला शिस्तबद्ध बसून शिवतांडव स्तोत्र पठण केल्या. यामध्ये मातृशक्ती महिला भजनी मंडळ, अक्कम महादेवी बळगच्या सदस्या, शेकडो महिला उपस्थित होत्या. या उपक्रमासाठी विश्वगुरु बसव संघ आणि महादेव मंदिर देवस्थान व्यवस्थापन समिती यांच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं. स्तोत्र पठणानंतर शालेय बालिकांनी शिवपार्वती गणेश हिमालयाची प्रतिकृती करून धार्मिक नृत्य छटा सादर केली. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.